पुणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका व्हावी यासाठी पुणे पोलिसांकडून विविध उपाययोजना केल्या जातात. त्याचप्रमाणे आजपासून पुणे शहरातील जी अवजड वाहनं आहेत त्यांना बंदी जी आहे ती आजपासून घालण्यात आलेली आहे. याबाबतची माहिती जी आहे ती याआधी एक पत्रकार परिषद घेत पुणे पोलिसांनी दिली होती आणि यानंतर शहरात येणारे जे वाहनं आहेत, जड वाहनं, त्यांना आता संपूर्णपणे पुण्यात यायला बंदी घालण्यात आलेली आहे. यामध्ये पुणे शहरामध्ये येणारी जी वाहनं आहेत, मोठी मोठी वाहनं आहेत, त्यांच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. मात्र यामधून जी पुणे महानगरपालिकेची अत्यावश्यक सेवेची वगैरे जी वाहनं असतील तर त्यांना मात्र यामधून वगळलेलं आहे. आत्ता जर पाहिलं आपण तर ही जी वाहतूक कोंडी आहे दिवसेंदिवस शहरातली आपल्याला पाहायला मिळते, तर ही आता जड वाहनं बंदी घातल्यानंतर खरंच ही वाहतूक कोंडी कुठेतरी कमी होतीये का हे पाहणं आता खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. शहरातून सोलापूर, नगर, सातारा, मुंबई, नाशिक, सासवड, पौड, आळंदी या रस्त्यावरून जाणारी वाहतूक जी आहे जड वाहतूक ते त्याला आता बंदी घालण्यात आलेली आहे. त्यासोबतच ट्रक आणि इतर वाहनं जी आहेत त्यांना देखील शहरांमधून आता येण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे आणि याच व्यतिरिक्त आता त्यांना वेगळा मार्ग जो आहे तो वापरण्यासाठी सांगितलेला आहे. 23 मार्च पासून म्हणजेच आजपासून जो आहे पूर्ण वेळ ही वाहतूक जी आहे ती शहरातून बंद करण्यात आलेली आहे. खरं तर याआधी काही वेळापुरती जी आहे ती यासाठी बंदी घालण्यात आली होती, मात्र आता संपूर्ण वेळासाठी शहरातून जड वाहतूक जी आहे ती बंद केली जाणार आहे. आणि याबाबतचे जे आदेश आहेत ते पुणे पोलीस उपायुक्त रोहिदास पवार यांच्याकडून देण्यात आले होते. नक्कीच आता ही जड वाहतूक जी आहे, जड वाहनं जी आहेत ती शहरातून जाण्यासाठी बंदी घातल्यानंतर आता नेमकं वाहतूक कोंडी खरंच कुठेतरी कमी होतीये का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून मोना पुरे, civic mirror.